congress बंडखोर उमेदवार Rajendra Thakur यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. congress बंडखोर उमेदवार यांच्यावर काँग्रेसकडून आता कारवाई करण्यात आलेली आहे. निलंबनाची ही कारवाई करण्यात आलेली आहे. Rajendra Thakur श्रीवर्धन मतदारसंघातील बंडखोर उमेदवार आहेत. ठाकूर हे congress पक्षातून 6 वर्षांसाठी आता निलंबित असतील. काँग्रेसकडून आता 6 वर्षांसाठी कारवाई करण्यात आलेली आहे. Rajendra Thakur यांनी बंडखोरी केलेली आहे. श्रीवर्धन मतदारसंघातील बंडखोर उमेदवार Rajendra Thakur यांच्यावर आता कारवाई करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, आपण या ठिकाणी पाहतोय काँग्रेसकडून कारवाई केली गेली आहे, बंडखोर उमेदवारांवर कारवाई करण्यात आली आहे, 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलंय.
निश्चितच काँग्रेसचे अलिबागचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे पुत्र Rajendra Thakur आहेत. काँग्रेसला एकही जागा या रायगड जिल्ह्यात सोडली नव्हती आणि त्या कारणाने ते नाराज होते आणि म्हणून करता त्यांनी अलिबाग मतदारसंघातून आणि श्रीवर्धन मतदारसंघातून बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र अलिबागमधून शेवटच्या दिवशी अर्ज मागे घेण्याची तारीख होती, त्या दिवशी त्यांनी अलिबाग मतदारसंघातून आपला अर्ज मागे घेत शेकापला पाठिंबा दिला. मात्र श्रीवर्धन मतदारसंघात त्यांनी आपला अर्ज जो आहे तो कायम ठेवला होता आणि त्यानंतर आता congress कमिटीकडून त्यांच्या हकलपट्टीची आणि निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. 6 वर्षाकरिता ही कारवाई करण्यात आलेली आहे. Rajendra Thakur यांनी श्रीवर्धन मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज जो होता तो कायम ठेवला होता, कारण काँग्रेसला एकही जागा रायगड जिल्ह्यात सोडण्यात आली नव्हती महाविकास आघाडीकडून.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.